भारताचं सगळ्यात जास्त शोषण कोणी केलं असेल तर ते ब्रिटिशांनी केलं. म्हणजे आर्थिकदृष्ट्या भारत गरीब झाला तो पूर्ण ब्रिटिश काळात झालेला आपल्याला दिसतो. कुठले तरी जुने मुर्दे उखडून काढायचे संस्कृतीतनं आणि मग तेच मोठं करून सांगायचं. कशासाठी? तर मग पुन्हा तिथनं भावना भडकतात आणि मग आपण आणि तेचा भेदभाव वाढवायचा. मी जेव्हा असं म्हणते की मी सोडून इतरांच्या आयडेंटिटीज चुकीच्या आहेत, तिथे प्रॉब्लेमला सुरुवात होते. श्रीमंत लोकांमध्ये आपल्या भारतीय लोक माणसाचं नाव पाहिलं की आपल्याला आनंद होतो. विषमता आपल्याकडे इतकी बिनली आहे की आपल्याला अरे वा, आपल्यातला कोणतरी इतका तरी श्रीमंत झाला असं वाटतं. लोकशाहीची जी मूल्य आहेत त्याला धरूनच आपण आकांक्षा ठेवली पाहिजे, नाहीतर मग हिटलरच्या आकांक्षेलाही मग आपण चांगली आकांक्षा असं म्हणू शकतो ना. माझं मत कन्फर्म करणारे मला खूप जण सापडतील, पण माझ्या मताला विरोध करणारा मला माणूस सापडतोय का आणि त्याच्याशी मी वादविवाद करू शकतोय का? तर हे शोधणं म्हणजे विवेक करणं.
मला बिहेवियरच्या अँगलनं हे विचारायचं आहे की माणूस मुळात दुटप्पी असतो का? याचं कारण की मी श्रीमंत व्हीपर्यंत मला श्रीमंत होण्याच्या सर्व संधी हव्यात, संधीची समानता हवी, पण जेव्हा मी श्रीमंत झालो की पुढचा व्यक्ती श्रीमंत होऊ नये आणि मला जे मिळालेले प्रिव्हिलेज आहेत ते शेअर होऊ नयेत, असं वाटणं हा मूळ मानवी प्रवृत्तीचा भाग आहे का?
मूळ मानवी प्रवृत्तीचा भाग आहे असं नाही म्हणता येत, पण ते आत्ता खूप मोठ्या प्रमाणावर अशी प्रवृत्ती आपल्याला दिसते हे नक्की. मूळ प्रवृत्ती नाही असं मी का म्हणते, कारण की आत्ता जे आदिवासी संस्कृतीचे अवशेष आपल्याला दिसतात अजूनही तशा प्रकारे जगणारी जी माणसं आहेत त्यांच्यामध्ये आपल्याला हे दिसत नाही. त्यामुळे हंटर गॅदरर समूहांचा जे अभ्यास करणारे अभ्यासक आहेत ते असं म्हणतात की ती बऱ्यापैकी इगॅलिटॅरियन सोसायटी म्हणजे समतावादी सोसायटी होती. तर तो आधार घेतला तर ती मूळ प्रवृत्ती नाही असं म्हणता येतं. तर पुन्हा असं म्हणता येईल की 10-12 हजार वर्षांपूर्वी जेव्हा आपण हळूहळू स्थिर व्हायला लागलो आणि स्थिर झालेल्या समाजांमध्ये संसाधनांसाठी ज्या लढाया सुरू झाल्यानंतर की कोणाचा हक्क जमिनीवर किंवा आजूबाजूच्या ह्याच्यावरती, तर तिथे संचय करण्याची वृत्ती, मग श्रमचोरी करण्याची पण वृत्ती की मी न काम करता मला जर का आपोआप दुसऱ्याचं शोषण करून मिळत असेल तर मी का नाही करावं, अशी वृत्ती बळावत गेली. आणि त्यामुळे दुटप्पीपणा म्हणाल तर इथे आपल्याला दुटप्पीपणा दिसतोच सरळ सरळ, पण तो सांस्कृतिक उत्क्रांतीचा भाग आहे हे नक्की सांगता येतं. कारण नाहीतर मग सर्वच माणसांमध्ये अशा प्रकारची वृत्ती दिसेल असं म्हणता येईल, तसं दिसत नाही. तर
आपण हे राजकारण, ग्लोबल सगळे मुद्दे बाजूला ठेवून पर्सनलवर येऊ. आणि एक थ्री इडियट सिनेमातला डायलॉग आहे की दोस्त फेल हुआ तो बुरा लगता है, लेकिन दोस्त पहला आया तो उससे और बुरा लगता है. तर ही ह्युमन टेंडन्सी काय आहे?
इंटरेस्टिंग प्रश्न आहे. तर ही नक्कीच आहे की आपण शेवटी अगदी मूलभूत हे आपलं एक स्वतःचं म्हणून एक युनिट असतं. म्हणजे माझ्या आतल्या युनिटमध्ये मी एकटीच असते आणि त्यामुळे बाकीचे जे मित्र आहेत ते माझ्या पर्यावरणाचा भाग असतात. तर त्यामुळे माझ्या स्वतःसाठी माझा मित्र <laughs> पहिला आला तर त्याच्यामुळे माझ्या मनामध्ये मला आता काहीतरी धोका तयार झाला अशी ती वृत्ती आहे. कारण मग आता तो पहिला आला म्हणजे त्याच्या मानाने मी दुय्यम झालो किंवा मला नोकरी मिळेल का, तर इथे लगेच ती भीतीची जागृती आपल्याला दिसते. म्हणजे मला स्वतःचं स्वहित साधायचं असेल तर ती माझ्यासाठी काही बरी गोष्ट नाही झाली, असं ती अगदी मूलभूत वृत्तीमध्ये आपल्याला रिवॉर्ड आणि पनिशमेंटच्या लेवलला गेलं तर असं दिसतं की मी पहिला येणं हे माझ्यासाठी एक्स्ट्रीम चांगलं रिवॉर्ड आहे, पण मी पहिला आलेलो नाही आहे पण मित्र आला आहे तर मग ते माझ्यासाठी धोक्याचं आहे. तर हे अगदीच मूलभूत आहे, पण त्याच्यावर आपण जनरली मात करतो असं दिसतं. म्हणजे असं असून सुद्धा आपण काही त्या दुःखामध्ये रमत नाही ना, म्हणजे आपण वेगळ्या पद्धतीने प्रयत्न करतो. तर माणसाच्या लवचिक ब्रेनचं तेही एक वैशिष्ट्यच आहे की अशा प्रकारचं अपयश येणं हे खरं तर ब्रेनसाठी सगळ्यात चांगली गोष्ट आहे. म्हणजे फेल्युअर्स किंवा चुका करणं ह्याच्यातनं ब्रेनची डेव्हलपमेंट सगळ्यात जास्त चांगली होते असं निरीक्षण आहे. म्हणजे उदाहरण द्यायचं झालं तर समजा आपण एका रस्त्याने चाललेलो आहोत जिथे मध्ये कुठेही काही खाचखळगे नाहीत, काही नाही, आपण निवांत चाललोय, काहीच नाही होते, तर मेंदूमध्ये काहीच ब्रँचिंग होणार नाही. तेच जर आपण दगडाला अडखळून पडलो तर that's a first learning की हे असं झालंय, आता पहा काय करायचं. मग कोणीतरी धक्का लावलाय तर मग दुसरं लर्निंग झालं. तर जिथे अशा प्रकारच्या चुका आणि अपयश येतं तिथे मेंदू जास्त चांगला शिकतो.
तुम्ही आता म्हणालात की शेवटी एक व्यक्ती ही एक प्रायमरी युनिट असतं, पण आपल्याकडे सेन्स ऑफ बिलॉंगिंगनेस असतं, आपण कुटुंबात राहणं प्रेफर करतो, मग वेगवेगळे समूह बनवतो, त्याच्यात जातीचे आले, धर्माचे आले, स्तराचे आले, कंपनीत काम करणाऱ्यांचे आले. तर एकाच वेळी एक व्यक्ती म्हणून ऍक्ट होणं आणि दुसऱ्या वेळेला बिलॉंगिंगनेस ज्याला आपण म्हणतो, कोणत्या ना कोणत्या प्रकारच्या गटाचा भाग होणं, याचा बॅलन्स कसा साधला जातो?
खूप चांगला प्रश्न आहे. तर माणसाला सेन्स ऑफ बिलॉंगिंग हे लागतं, म्हणजे त्याच्यामध्ये आपण एका गटाचा भाग आहोत म्हणून जी सुरक्षितता आपल्याला मिळते ती आपल्याला हवीच असते. तर त्यामुळे प्रत्येकच माणूस हे बघत असतो की आपण कुठल्या ना कुठल्या गटाचा भाग आहोत. पण त्याचा एक दुष्परिणाम असाही असतो की आपण जर एखाद्या गटाला आपली निष्ठा वाहिली तर त्यामुळे त्या गटाची बंधनं आपल्याला मानावी लागतात, रीतीभाती, चुकीच्या प्रथा अंगवळणी पाडून घ्यायला लागतात किंवा आपल्या स्वातंत्र्याचा तिथे पूर्ण संकोचच होतो. म्हणजे व्यक्ती म्हणून विकास होण्याच्या आपल्या वाटा खुंटतात. तर हे अगदी टिपिकल समूहवादी संस्कृतीचं लक्षण आहे. म्हणजे असं म्हटलं जातं की साधारण आशिया आणि या भागामध्ये समूहवादी संस्कृतीचं वर्चस्व जास्ती आहे आणि युरोप अमेरिकेमध्ये व्यक्तिवादी संस्कृतीचं वर्चस्व जास्ती आहे. म्हणजे व्यक्तिवादी संस्कृतीमध्ये व्यक्ती ही केंद्रस्थानी असते आणि तिचा विकास हा जास्त बघितला जातो. म्हणजे तिचं स्वातंत्र्य, शिक्षणही अशा पद्धतीने दिलं जातं की माणसांच्या क्षमतांचा विकास होईल. समूहवादी संस्कृतीमध्ये समूह जास्ती महत्त्वाचा ठरतो. म्हणजे म्हणून मग तिथे आज्ञापालन, शिस्त वगैरे अशा गोष्टींना असं ही मूल्य जास्ती मोठी होतात. तर त्यामुळे एक तो कॉन्फ्लिक्ट आहे, आपण काय करतो. पण एक असं दिसतं आपल्याला की आपण युरोपचं उदाहरण जर घेतलं तर तिथे व्यक्तीच्या विकासातनं असं दिसतं की व्यक्तीचा विकास होतोय आणि मग ती व्यक्ती स्वतःच्या छंदानुसार किंवा त्यांना ज्या प्रकारचे उद्योग करायचे असतील किंवा काय म्हणू संशोधन करायचं असेल त्याच्यानुसार ती वेगवेगळ्या क्लब्सना किंवा इन्स्टिट्यूशन्स ती तयार करते. तर तिथे मग ती वेगवेगळ्या समूहांचा सदस्य असते आणि त्या त्या समूहांचं संरक्षण तिला मिळतं. त्यामुळे एक संतुलन साधलं जातं. म्हणजे माझा विकास पण होतो आहे आणि शिवाय मला इन्स्टिट्यूशनकडनं जी सुरक्षितता पाहिजे तीही मला मिळते. तर ते व्यक्तिवादी संस्कृतीमध्ये आपल्याला जास्ती चांगलं घडताना दिसतं. मी याचं मूळ कारण असं बघितलं जाईल की समूहवादी वृत्ती काय सांगते की मी एकट्यानं केलं तर काही बदल होणार नाही, त्यामुळे अशी व्यक्ती जबाबदारी घेण्याचं टाळते की माझ्यापासून बदलाला सुरुवात, अशी वृत्ती तिथे बळावत नाही. उलट व्यक्तिवादी संस्कृतीमध्ये मी केलं तर होणार आहे आणि मग त्यामुळे तिथे आपल्याला असं दिसतं ना की खूप क्रिएटिव्ह माणसं एकदमच काहीतरी वेगळं करून जातात आणि वेगळं वळण मिळतं, नवीन संशोधनाला वाव जास्ती मिळतो. तर ते व्यक्ती स्वातंत्र्याचे वेगवेगळे आविष्कार आहेत तिथे. तर हे आपल्याला दिसतं की वेगवेगळ्या समूहाचा भाग राहून सुद्धा व्यक्तीचा विकास घडू शकतो. एक चांगलं मॉडेल आपल्याला तिथे दिसू शकतं.
पण याच्या उलट व्यक्ती स्वातंत्र्याचा विचार करताना अमेरिकेकडे बघितलं जातं वेस्ट म्हणून, आणि तिथं आत्ता अशी परिस्थिती दिसते की बाहेर फिरताना कधीही गोळी लागेल याची भीती, व्यक्ती स्वातंत्र्यामुळे असणाऱ्या वेपन्स कॅरी करायची परवानगी आणि मग त्याच्यातून होणारे सोशल इश्यूज. म्हणजे परवाच आम्ही एक मुलाखत केली की अमेरिकेत शेतकऱ्यांच्या आत्महत्या या तिथल्या इतर ॲक्सिडेंट्सपेक्षा 3.5 पट आहेत. तर हीही एक बाजू जी आहे की ज्यांना एक कॉन्स्टंट फिअर डेव्हलप होती, अशा वेळेला मग व्यक्ती महत्वाची का समाज महत्वाचा?
मी मगाशी म्हटलं तसं संतुलनच त्याचं उत्तर आहे. पण आपण हे बघूयात की अमेरिकेमध्ये अमेरिकी समाजाची जी जडणघडण झाली आहे, त्याचा जो इतिहास आहे हा भीतीतनं ॲक्च्युली पुढे आलेली थोडंसं. म्हणजे तिथे आधी असलेल्या रेड इंडियन लोकांना पूर्ण त्याचा उच्छेद करून युरोपियन लोकांनी तिथे वसाहती केलेल्या आहेत. तर ही त्याची ऐतिहासिक पार्श्वभूमी घेतली, लक्षात घेतली तर आपल्याला कळतं की भीती हा त्यांच्या काय म्हणूया त्याला सामाजिक वृत्ती आहे ती, आणि त्यामुळे प्रत्येकाला गन हवी वाटते आणि तिथेच त्याचा प्रॉब्लेम पण आहे. म्हणजे अगदी सरसकटपणे कधी पण गोळीबार होईल अशा प्रकारची काही तिथे नाही आहे. म्हणजे तशा प्रकारचे घटना कमी घडलेल्या आहेत खूप, पण तरीसुद्धा भीतीचं वातावरण तिथे दिसतं एकंदर, हे नक्की. आणि तिथे काही जण म्हणजे जेरेड डायमंडनी एका मुलाखतीत पण म्हटलेलं आहे की ज्या प्रकारे समूहवादी संस्कृतीमध्ये एकंदर कौटुंबिक व्यवस्था असते आणि त्याच्यामध्ये कुटुंबाला स्थान असतं, त्याच्यात माणूस सुरक्षितता जास्त अनुभवतो, तर ते त्याची इथे खरोखरी गरज आहे असं तो म्हणतो. तर ते नक्कीच आहे की एक प्रकारचं जे युनिट आहे ते असायला हवं हे नक्की. पण आता तिथे घासाघीस करून आपण कसं जास्त चांगलं संतुलित युनिट तयार करू, तर ते आपल्याला व्यक्तीचा विकासही हवा आणि तिथे स्वातंत्र्याचा संकोच पण नको, पण त्याच वेळेला ते युनिट असं हवं की आपल्याला सुरक्षितता मिळेल. तर असं काहीतरी ते असलं तर जास्त चांगलं.
पण तुम्ही असं म्हणालात की एखादी देश किंवा संस्कृती ज्या पद्धतीनं इव्हॉल्व्ह होती त्याच्यानुसार तिच्या आत्ताच्या अंतःप्रेरणा ठरतात. तसं अमेरिकेत आता रेड इंडियन आणि याचा आपण उल्लेख केला, तसं भारताचा आपण जर का विचार केला तर भारतावर काही शतकं असणारे राज्यकर्ते आणि त्यांचा एक विशिष्ट धर्म, ह्या सगळ्याचा परिपाक म्हणून आत्ता एका विशिष्ट धर्माबद्दल असणारी भीती आणि त्याचा होणारा परिणाम ह्याचाच परस्पर संबंध आहे का?
याचं उत्तर असं खूप बायनरीमध्ये नाही देता येणार, पण हे असं आता आपण भारताचा इतिहास जर का अजून थोडासा मागे नेऊन पाहिला तर भारतामध्ये खूप पूर्वीच्या काळापासून मायग्रेशन्स होत आलेली आहेत. म्हणजे बाहेरच्या भूमीतून इथे येणारे लोक, म्हणजे अगदी आर्यांपासून ते शक असतील आणि अजून कुठले कुठले ग्रीक असतील, हे कायमच भारतामध्ये आलेत. म्हणजे आक्रमक आणि आक्रमक नसलेले असे सर्व प्रकारचे मायग्रेशन्स भारतामध्ये झालेले आहेत. त्यामुळे संस्कृतींची सरमिसळ आणि नवीन आलेल्या माणसांकडनं उलट नवीन काही शिकणं आणि त्याच्यातनं ती संस्कृती घडणं, असं एकंदर भारताचं चित्र दिसतं. म्हणजे भारतीय संस्कृती असं ज्याला आपण म्हणतो तर ती ही सर्व बाहेरनं आलेली लोक आणि इथली ह्याची एक छान आपल्याला चांगली भेळ दिसते. भारताबाहेरनं जे लोक 7व्या 8व्या शतकामध्ये आले, मग त्यांनी काही प्रमाणात विध्वंस केला, पण नंतरच्या काळात आलेली जी लोकं आहेत त्यांनी हार्मनी पण इस्टॅब्लिश केलेली आपल्याला दिसते. भारताचं सगळ्यात जास्त शोषण कोणी केलं असेल तर ते ब्रिटिशांनी केलं. म्हणजे आर्थिकदृष्ट्या भारत गरीब झाला तो पूर्ण ब्रिटिश काळात झालेला आपल्याला दिसतो, पण आपण त्याविषयी फार काही बोलत नाही. तर खरं तर याच्याविषयी बोलायला सुरुवात केली पाहिजे आपण, की नुसतं ते स्वातंत्र्याचा इतिहास नाही आहे, तो आर्थिक शोषणाचा पण खूप मोठा इतिहास आहे. पण ते अनेकदा असं म्हटलं जातं ना की कुठले तरी जुने मुर्दे उखडून काढायचे संस्कृतीतनं आणि मग तेच मोठं करून सांगायचं, आणि कशासाठी तर मग पुन्हा तिथनं भावना भडकतात आणि मग आपण आणि तेचा भेदभाव वाढवायचा. तर याच्यासाठी अगदी सिलेक्टिव्ह काही गोष्टीत उचलायच्या आणि त्याच्याविषयी बोलायचं, तर हे सत्ताधाऱ्यांनी करायला नाही पाहिजे. तर त्यामुळे भारतीय संस्कृती ही खरं तर अत्यंत दणकट आणि अशा प्रकारच्या आक्रमणांना पूर्णपणे सामोरं जाऊनसुद्धा नीट टिकलेली अशी संस्कृती आहे असंच म्हणता येईल. त्याच्यामध्ये म्हणजे ज्याच्यामध्ये डायव्हर्सिटी आहे, खाण्यापिण्यापासून पेहरावापासून प्रचंड प्रमाणामध्ये इथे जी विविधता आहे ती आपण साजरी करायला पाहिजे असंच चित्र आहे. म्हणजे त्याच्यामध्ये भेदभाव वाढवण्यापेक्षा साम्य किती चांगलं आहे आपल्यामध्ये ते पण जास्त माणूस म्हणूनचं साम्य आपल्याला दाखवता आलं पाहिजे.
सो ह्या सगळ्या पुन्हा ज्या करायला हव्यात अशा गोष्टी आणि जे आलेलं आहे तुमच्या इव्हॉल्युशनमध्ये या गोष्टी, याच्यात ज्या वेळेला कॉन्फ्लिक्ट असतो की विविधता मानली पाहिजे, समानता मानली पाहिजे, पण मला कुठली तरी आयडेंटिटीज इव्हॉल्युशनमध्ये सांगण्यात आलेली आहे, मग ती जातीची असेल, अगदी ती विचारवंतांची असेल की मी हिंदुत्ववादी आहे का मी समाजवादी आहे किंवा मी विचारवंत आहे ही असण्याची आयडेंटिटी असेल. सो एका बाजूला कुठल्या ना कुठल्या आयडेंटिटीशी अटॅच होणं कुठल्याही प्रकारची असेल, ती जात धर्म आयडेंटिटी आपण धरली तर वाईट म्हणतो, पण ते जर का मी सॅपिओसेक्शुअल आहे असं म्हणलं तर त्या आयडेंटिटीशी कवटाळणं भारी वाटतं की अरे मी विचारवंत आहे, पण मला आयडेंटिटी हवी असते कुठली तरी. तर सातत्यानं हवे असणारी आयडेंटिटीच्या पाठीमागं काय बिहेवियर?
माणसाला कुठली तरी ओळख हवी असणं ह्यात गैर काही नाही. म्हणजे आपण इतरांच्यापेक्षा वेगळा विचार करू शकतो आणि करतो असं एक अभिमान वाटण्याची गोष्ट आपल्याला वाटू शकते, कारण माणसाला सततच नाविन्याची ओढ असते आणि त्यामुळे आपण काहीतरी वेगळं करतोय, तर यात काही गैर नाही आहे. म्हणजे अशा प्रकारची आयडेंटिटी असावी अशी वाटण्याच्यामध्ये. फक्त जिथे म्हणजे माझी आयडेंटिटी किंवा माझा विचार करण्याची पद्धत चांगली आहे म्हणून दुसऱ्याची हीन आहे, इथे गडबड आहे. म्हणजे मी माझ्या आयडेंटिटीचा जसा स्वीकार करते तसं दुसऱ्याच्या आयडेंटिटीचा पण स्वीकार करते का?
तर तसं होत नाही. म्हणजे पूर्ण राष्ट्रवादाचं जे आपण नॅरेटिव्ह बघतो त्याच्यामध्ये आपल्याला असं दिसतं की माझा देश महान हे इतक्या वेळेला सांगितलं जातं की त्यामुळे दुसरा देश हीन आहे आपल्यापेक्षा, अशी वृत्ती बळावण्याची शक्यता जास्ती असते. आणि हे अगदी अभ्यास ह्याच्यावरती अभ्यास केलेले आहेत भरपूर. आपल्याला असं दिसतं की आयडेंटिटी म्हणजे अस्मितांचं जे काही होतं, म्हणजे आपण मी एक माणूस आहे आणि मी काय लेखक आहे, मी शेतकरी आहे, या आयडेंटिटीला प्रश्न नाही आहे. पण मी जेव्हा असं म्हणते की मी सोडून इतरांच्या आयडेंटिटीज चुकीच्या आहेत, तिथे प्रॉब्लेमला सुरुवात होते असं वाटतं. तर त्यामुळे मी मगाशी म्हटलं तसं की आपण जेव्हा आपण त्याचा भेद असतो आपल्यामध्ये, तर ही फॉल्टलाईन जी आहे ती आपल्याला असं शिकवते. म्हणजे ह्यू थॉम्सन या एका अमेरिकी व्हिएतनाम युद्धामध्ये सामील असलेल्या माणसाने असं म्हटलं की युद्धाला जायच्या आधी आम्हाला ज्या देशाशी युद्ध करायचं आहे त्या देशातली माणसं आपल्यापेक्षा कशी हीन आहेत, ती माणूस म्हणून घ्यायच्या कशी लायकीची नाहीत, असं डिह्युमनायझेशन त्यांचं केलं जातं. कारण डिह्युमनायझेशन केल्याशिवाय मी त्याला मारायला धजावणारच नाही. माझ्या मनात त्याच्याविषयी द्वेष तयार होणं ही प्रक्रिया मुद्दामून घडवली जाते. तर माझ्या देशावर प्रेम करायला मला दुसऱ्या कोणाला हीन मानण्याची गरज नाही आहे ना. मी माझ्या देशावरती निरपेक्षसुद्धा प्रेम करू शकतो. दुसऱ्या कुठल्या तरी देशाला मी शिव्या देणं किंवा चुकीचं म्हणणं ह्याची काही गरज नाही आहे त्याच्यासाठी. ती मी स्वतंत्रपणे माझ्या देशावरती, माझ्या ह्याच्यावरती प्रेम करू शकते. त्यामुळे आयडेंटिटी, वेगवेगळ्या आयडेंटिटीज असायला काहीच हरकत नाही, पण त्याच्यामध्ये दुसऱ्याबद्दलचं हीनत्व असण्याची काही गरज नाही, स्वीकार असायला पाहिजे.
हे सगळे मुद्दे हायपोथेटिकल लेवलला सगळ्यांना मान्य असतात की सहकार्य असलं पाहिजे, पुन्हा म्हणजे ज्या ज्या गोष्टी असायला हव्यात, पण रोजच्या जगण्यात मुळात इतका विचार करायला की आपण असे का वागतोय आणि आपल्याकडे काय इव्होल्युशन आहे ह्याचा कोणाला वेळ नाही. माझ्या रोजच्या जगण्यातल्या शॉर्ट टर्म प्रायोरिटीज वेगळ्या असतात. तिथं मला उदाहरणार्थ स्पर्धा करण्याशिवाय, उदाहरणार्थ आपण आणि ते करण्याशिवाय पर्याय नसतो. पण लॉंग टर्ममध्ये मला माहिती आहे की मी चुकीचं करतोय. या डायलेमाचं काय करायचं?
नाही, पण हा मला वाटतं हा विचारच चुकीचा आहे की ते करण्याशिवाय पर्याय नाही, असं काही नाही आहे. म्हणजे उदाहरणार्थ आपण पुन्हा शाळेतल्या विद्यार्थ्यांचं उदाहरण घेऊ की पहिला आलेला मुलगा किंवा मुलगी आणि नंतर उरलेले जे काही लोक आहेत तर ते नंतरच्या आयुष्यात काय प्रकारे करिअर घडवतात असं दिसलं तर असं दिसत नाही की पहिल्या आलेल्या मुलाचंच करिअर चांगलं घडलं आणि बाकीचे सगळे एकदमच वाईट, असं अजिबातच काही वेळेला तर उलटंच दिसतं ॲक्च्युली, किंवा बऱ्याचदा किंबहुना उलटं दिसतं की उलट कुठे कुठे खुडबुड करणाऱ्या व्यक्ती असतात, काहीतरी वेगळंच अनुभव घेणाऱ्या ज्या विद्यार्थी असतात ते उलट जास्त चांगलं अनुभव घेतल्यामुळे जीवनाशी जास्त चांगल्या प्रकारे भिडू शकतात आणि ते चांगलं करिअर घडवू शकतात. तर याचा कॉग्निजन्स आपण घेणार आहोत की नाही? तिथे आपण म्हणजे उलटं असं शाळेतल्या शिक्षकांना सांगण्याची गरज आहे, जे आपण करायला हवं की नाही बाबा असं स्पर्धात्मक, आणि ते आता होतं आहे ॲक्च्युली अलीकडच्या काळामध्ये ते होताना दिसतंय आपल्याला. आणि आपण ते केल्याशिवाय पर्याय नाही हे तर अगदीच म्हणजे असं म्हणूया की प्रोपोगंडा यशस्वी झाल्याचंच लक्षण आहे की आपण असा विचार करतो की आपण ते शिवाय पर्याय नाही. तर तुम्ही प्रगत देशांमध्ये कुठेही गेलात तर आपल्याला दिसतं की तिथे आपण त्याच्या दऱ्या मिटवण्यावरती भर आहे. म्हणजे ज्याला आपण सामाजिक भांडवल म्हणतो त्या सामाजिक भांडवलामधलं ब्रिजिंग कॅपिटल जे आहे तर ते ब्रिजिंग कॅपिटल हे दोन वेगवेगळ्या समूहांमधल्या दऱ्या मिटवण्यासाठी तिथे वेगवेगळे उपाय केले जातात. म्हणजे मल्टीकल्चरल ग्रुप्स असणं हे वेगवेगळ्या संशोधन संस्थांमध्ये किंवा कंपन्यांमध्ये महत्त्वाची गरज मानली जाते. तर त्यामुळे वेगवेगळे व्ह्यूज येऊन चांगलं काम होतं, जास्त सर्जन होतं असं ते मानतात. तर असंच नाहीच आहे, म्हणजे तिथे आपण जरा बाहेर डोकावलं तर आपण त्याच्या दऱ्या रुंदावण्याच्यापेक्षा मिटवण्याकडे भर दिसतो. आता तुम्ही ह्याचंच उदाहरण घ्या, जर्मनीचं. तर आपण त्याच्या दऱ्या रुंदावल्यातून हिटलरनी सत्ता मिळवली, युद्ध केली आणि आत्ताच्या जर्मनीमध्ये आपल्याला दिसतं अंजेला मर्केलनी गेल्या काही दिवसामध्ये, काही वर्षांमध्ये प्रचंड प्रमाणामध्ये जर्मनीची भरभराट घडवून आणली. म्हणजे युरोपियन युनियनचा सगळ्यात चांगला सदस्य जर्मन आहे सध्या. तर हे कसं घडलं? तर हा योगायोग नाही ना, ते ठरवून त्यांनी केलेलं आहे. तर हे करता येतं ह्याची उदाहरणं आपल्याला आजूबाजूला आहेत. तर त्याला त्याच्याशिवाय पर्याय नाही हे तर अजिबातच.
शेवटच्या प्रश्नाआधीचा पेनल्टीमेट प्रश्न असा आहे की सध्या आता वेगवेगळ्या पुस्तकात, वेगवेगळ्या थेरीजमध्ये फिअर अँड ॲस्पिरेशन अशा दोन भावना सांगितल्या जातात की if you want to sell, either you can sell fear or you can sell aspiration. त्यातल्या भीतीबद्दल आपण खूप बोललो आणि भीती ही मूलभूत मानवी भावना आहे, बऱ्यापैकी सगळ्यांना माहिती आहे, भय, निद्रा, मैथून वगैरे वगैरे. ॲस्पिरेशन या भावनेचं मानवी वागणुकीमध्ये काय स्थान आहे?
मी ॲस्पिरेशन म्हणजे आकांक्षा असं म्हणूया, म्हणजे महत्वाकांक्षा असेल किंवा आकांक्षा. तर प्रत्येकच माणसाला आकांक्षा स्वतःकडनं आणि समाजाकडनं असतात. म्हणजे आपण काहीतरी मिळवलं पाहिजे अशा आकांक्षांबद्दल आपण बोलतोय. तर ती उर्मी अगदीच नैसर्गिक आहे. फक्त ते मिळवताना आपण काय करतोय, म्हणजे मी उद्या अशी आकांक्षा धरली की जगातली मी सगळ्यात श्रीमंत व्यक्ती असली पाहिजे, तर तसं करताना मी कोणाचं तरी शोषण करणार आहे हे नक्की. तर माझी आकांक्षा ही दुसऱ्याच्या स्वातंत्र्यावर घाला घालणारी असू नये. इतकं तारतम्य माणसाला जर नसेल तर ते किमान सामाजिक व्यवस्थांनी आपल्याला तसं पर्यावरण दिलं पाहिजे, हे नक्की. म्हणजे उदाहरणार्थ टॅक्सची रचना स्कॅन्डिनेव्हियन देशांमध्ये कशी आहे किंवा जपानमध्ये कशी आहे जर बघितलं तर तिथे समता एस्टॅब्लिश होईल अशा प्रकारचं टॅक्सेशन आहे. तर मग हे तिथे आकांक्षा नाही आहेत का लोकांना? नक्कीच असतील ना. पण तिथे आता श्रीमंत होण्याचं स्वप्न प्रचंड असं तिथली लोकं नक्कीच बघत नसतील. तर तिथे ॲक्च्युली असं उदाहरण आहे की डेन्मार्कमधला माणूस असं एकदा म्हणणार की माझ्या देशामध्ये जर मला असं कळलं की अमुक अमुक हा माणूस इतका प्रचंड श्रीमंत झाला की तो काय 100 पट त्याची मालमत्ता आहे दुसऱ्या म्हणजे माझ्या दुसऱ्या टोकापास, म्हणजे विषमता जास्ती झाली, तर माझी भावना दुखावेल. म्हणजे तिथे समता ही भावना बनलेली आहे, इतकं सामाजिक रचना अशा तयार झालेल्या आहेत. त्या उलट भारताचा कोणी जर का टॉप काय 10 श्रीमंत लोकांमध्ये आपल्या भारतीय लोक माणसाचं नाव पाहिलं की आपल्याला आनंद होतो. तर विषमता आपल्याकडे इतकी बिनली आहे की आपल्याला अरे वा, आपल्यातला कोणतरी इतका तरी श्रीमंत झाला असं वाटतं. तर इथेच त्याचं ॲक्च्युली म्हणजे आकांक्षा असायला हरकत नाही, पण त्या आकांक्षांमधनं सर्व लोकांचा स्वातंत्र्याचा परिपोष होतोय का आणि विषमता वाढतीये का नाही वाढते, या सर्व गोष्टींचा म्हणून तर आपण असं म्हणूया की लोकशाहीची जी मूल्य आहेत त्याला धरूनच आपण आकांक्षा ठेवली पाहिजे. नाही तर मग हिटलरच्या आकांक्षेलाही मग आपण चांगली आकांक्षा असं म्हणू शकतो ना. तर त्यामुळे तिथे कुठेतरी सामाजिक रचनाच अशा पाहिजेत की अशा आकांक्षा लोकांच्या तयार होऊ नयेत की जिथे दुसऱ्यांना त्या हानिकारक आहेत.
मला याच मुद्द्यावर शेवटच्या प्रश्नात यायचं आहे की या सगळ्याला रॅशनॅलिटी किंवा अशा प्रकारचं की दुसऱ्याला न दुखावता हे करावं, विवेकवाद असं म्हणतात, तर मुळात विवेक म्हणजे काय, तो आजच्या जगात रिलेव्हंट आहे का आणि विवेक कसा डेव्हलप करावा?
विवेक म्हणजे माझ्या मते मी जेवढं वाचलं त्याच्यामधनं मला असं दिसतं की तार्किक बुद्धिमत्ता आणि भावना यांचं एक सुयोग्य मिश्रण म्हणजे विवेक असं नक्की म्हणता येतं. तर मग कुठल्या भावना, मग मगाशी आपण म्हटलं तसं काय प्रेम असेल, परोपकार किंवा भीती असेल किंवा द्वेष करणं असेल, करुणा असेल, न्याय, ह्या सगळ्या भावनांचे वेगवेगळे रंग आहेत. तर विज्ञान आपल्याला असं सांगतं की प्रेम, करुणा किंवा न्याय करण्याची वृत्ती या भावनांचा परिपोष तुम्ही बिनधास्त करा, तिथे काही तुम्हाला विचार करण्याची गरज नाही फारशी. पण जिथे द्वेष किंवा दुसऱ्याचं शोषण करण्याची किंवा सूड घेण्याची वृत्ती असं जर का असेल तर तिथे जरूर तुम्ही तर्काची कसोटी त्याला लावा. तिथे तुम्ही रॅशनॅलिटीला मध्ये आणून आपल्या धारणा कशा घडल्या, आपल्यावर कोणाकोणाचे प्रभाव आहेत, हे प्रश्न आपण स्वतःला विचारले पाहिजेत. माझ्यात जी गृहीतकं आहेत ज्याच्या आधारावरती मी असं काहीतरी वर्तन करतोय ते बरोबर आहे का? आता हे खूप अवघड गोष्ट आहे, म्हणजे अजिबात सोपी नाही, कारण स्वतःलाच प्रश्न विचारणं हे सगळ्यात जास्त अवघड आहे, कारण आपण स्वतःला इतके ओळखतच नसतो. तर त्यामुळे तिथे अशा प्रकारचा विवेक जागवणं हे महत्त्वाचं आहे. मग अशी आपण कन्फर्मेशन बायसबद्दल बोललो तर मला कुठले बायसेस आहेत ह्याच्यासाठी स्वतःला प्रश्न विचारणं, माझ्या विरोधी मत असलेल्या माणसासमोर जाऊन मुद्दामून त्याच्याशी चर्चा करणं, त्याच्याशी वादविवाद करणं, ही विवेक जागवण्याची एक चांगली कसोटी होऊ शकते. मी कन्फर्मेशन बायसच्या बाबतीत सांगायचं झालं तर एक सांगू शकते की मला समजा असं एक हे दिलं आहे की टास्क दिलेलं आहे की जगभरातले सगळे राजहंस पांढरे असतात हे सिद्ध करायचं आहे मला, तर मी काय केलं पाहिजे? पांढरे राजहंस शोधायचे का काय करायचं? तर उलटं पांढरे राजहंस मला 1 कोटी जरी सापडले तरी सुद्धा त्याच्याने माझी सिद्धता पूर्ण होत नाही. मला असा एक जरी राजहंस सापडला की जो पांढऱ्या रंगाचा नाही आहे तर मग ते खरं, त्यामुळे मी दुसऱ्या रंगाच्या राजहंसाच्या शोधात गेलं पाहिजे. तसंच माझं मत कन्फर्म करणारे मला खूप जण सापडतील, पण माझ्या मताला विरोध करणारा मला माणूस सापडतोय का आणि त्याच्याशी मी वादविवाद करू शकतोय का, कुठल्या प्रकारचा पुरावे आहेत का त्याच्याबद्दल काही माझ्या मताला, तर हे शोधणं म्हणजे विवेक करणं, स्वतःच्या धारणांना प्रश्न विचारणं म्हणजे विवेक करणं. तर हे सगळ्यात जास्त अवघड आहे. आणि विवेक जागवता येतो यात काही शंकाच नाही, कारण माणसाकडे ती बुद्धिमत्ता आहे आणि confirmation bias शोधला कोणी, त्यांनी कन्फर्मेशन बायसवर मात करून शोधला ना, तर त्यामुळे विज्ञानच पूर्ण हे बायसला ओलांडून संशोधन करणारी ही माणसं आहेत. माणसाच्या वृत्तींचा शोधसुद्धा घेण्यासाठी जे काही वेगवेगळे प्रयोग केले गेले तर ते हे बायसला ओलांडून विवेकाच्या शोधात असलेली हे आपल्याला दिसतं. तर त्यामुळे ते अगदीच शक्य, म्हणजे ज्याला आपण वैज्ञानिक विचारपद्धती म्हणतो ती जर अंगीकारली तर आपण विवेक करू शकतो नक्की. म्हणजे निरीक्षणं करणं, त्याचा अर्थ लावणं वगैरे वगैरे, मग असे आपण जे बोललो. आणि मुख्यतः एक महत्त्वाचं विज्ञानाचं प्रिन्सिपल आहे ते म्हणजे फॉल्सिफिकेशनचं प्रिन्सिपल. म्हणजे काय तर मी एखादी सिद्धता जर मांडली असेल तर त्या सिद्धतेबरोबर मला असंही सांगावं लागतं की कुठल्या प्रकारचा डेटा मिळाला तर माझी सिद्धता चुकीची ठरेल, हे मीच सांगायचं. त्यामुळे विज्ञानात हे सतत घडत असतं की एखादी सिद्धता मांडली तर बाकीचे रिव्ह्युअर्स जे असतात ते विरोधी पुरावे शोधतात त्याच्याबद्दलचे. तर हे फॉल्सिफिकेशनचं तत्व फार महत्त्वाचं आहे. तो म्हणजे विवेकाचा तो केंद्रस्थानी असलेला गोष्ट आहे. आणि त्याच्याबरोबर असलेल्या अर्थातच भावना ज्या सकारात्मक आहेत, जे करुणा शिकवतात.
वेगवेगळ्या संकल्पना कळाल्या, खूप प्रश्नांची कवाडं खुली झाली, अजून खूप प्रश्न डोक्यात आहेत, पण आजच्या पुरतं इथंच थांबूया. पुन्हा इतर मुद्द्यांवर भेटू. तुम्ही वेळ दिलात त्याबद्दल खूप खूप आभारी आहे. धन्यवाद.